डॉ. नरेंद्र दाभोलकर विवेक व्याख्यानमाला. विषय: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बंधुत्वाविषयीचे विचार.
कायमस्वरूपी चालू ठेवलेला आहे आणि आशा आहे की आपण हे काम पुढे सातत्याने पुढे चालू ठेवत राहू. व्याख्यानमालेच्या करत असतात आणि सर्व आयोजक संस्था, संघटना आपला सहभाग निधी जमा करत असतात. इथे आयोजकांपैकी 2-3 लोक आहेत, तुम्ही आहेत.
डॉक्टर आंबेडकर यांचे बंधुत्वाविषयीचे विचार यावर बोलताना डॉक्टर आंबेडकरांचे विचार हे निमित्त आहे. त्या निमित्ताने त्याच्या अनुषंगिक अनेक बाबींचा मी परामर्श देणार आहे. आपल्या स्वातंत्र्याची जेव्हा 75 वर्ष पूर्ण झाली आता, आणि त्यावेळेला मला आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा ते आपले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केलेलं भाषण आठवतं. त्यावेळेला ते म्हणाले होते की long years ago we made a tryst with destiny. आम्ही नियतीशी एक करार केला होता. या म्हणण्यामागे भूमिका ही होती की या देशामध्ये सुराज्य आणण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. त्यावेळेला काय परिस्थिती होती की एका बाजूला स्वातंत्र्य मिळाल्यामुळे लोक आनंदात होते आणि दुसऱ्या बाजूला देशाची फाळणी झाल्यामुळे लाखो निर्वासित देशात आलेले होते. त्यावेळेला आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्माजी हे मात्र त्यांच्या कार्याचा एक भाग म्हणून मानवी मैला उचलणाऱ्या दलितांच्या वस्तीमध्ये जाऊन राहत होते. प्रत्येक माणसाच्या डोळ्यामधले अश्रू पुसले गेले पाहिजे ही त्यांची भूमिका होती. या काळामध्ये डॉक्टर आंबेडकर ही अशी एक व्यक्ती होती की जिच्या मनामध्ये सरकार उचलत असलेल्या पावलांबद्दल शंका होती. आपण पुढे काय करणार आहोत हा विचार त्यांच्याही मनात होता. पण सर्व भारतीय आणि विशेषतः दलित आणि महिला यांच्या बाबतीत योग्य कायदे झाले पाहिजे ही त्यांची भूमिका होती. आणि आपल्या देशाच्या घटना समितीच्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन झाल्यामुळे त्यांना ती संधी मिळाली.
आता आंबेडकरांची ह्या प्रश्न बंधुत्वाकडे जी भूमिका आहे तिच्याकडे वळण्याच्या आधी जातीच्या प्रश्नासंदर्भात त्यांनी काय मांडलं वेळोवेळी. आता बघा, सर्वप्रथम ते कोलंबिया विद्यापीठामध्ये अर्थशास्त्राचा अभ्यास करायला गेले होते, पण वयाच्या 25व्या वर्षी म्हणजे 1916 साली त्यांनी Caste in India their mechanism, genesis and development, जाती त्यांची यंत्रणा, उद्भव आणि विकास हा लेख त्यावेळेला लिहिला. आणि नंतर 1935 साली लाहोरच्या जातपात तोडक मंडळाने बोलावले असताना तिथं देण्यासाठी जे भाषण त्यांनी बनवलं होतं आणि जे दिलं नाही आणि जे पुढे ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या नावाने प्रसिद्ध झालं, त्यात त्यांनी आपला जातींच्या संदर्भातला विचार हा विशद केला. पण आता मी बंधुत्वाच्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं होतं, बंधुत्वाकडे ते का वळलेले होते, काय त्यांची भूमिका होती. तर 25 नोव्हेंबर 1949ला जेव्हा बाबासाहेबांनी आपलं तयार झालेलं संपूर्ण संविधान घटना परिषदेसमोर मांडलं, तेव्हा त्यांच्या भाषणात ते म्हणाले, स्वातंत्र्य आणि समता यांच्याबरोबर
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?